सध्या सगळीकडे लग्नसराई सुरू आहे. मराठी कलाकारही यात मागे नाही. सोहम बांदेकर, पूजा बिरारी, सूरज चव्हाण, प्राजक्ता गायकवाड यांच्या पाठोपाठ आता आणखी एक अभिनेत्री विवाहबंधनात अडकली आहे. ती म्हणजे संगीत देवबाभळी या लोकप्रिय नाटकातून प्रेक्षकांच्या भेटीला आलेली अभिनेत्री Shubhangi Sadavarte. शुभांगीचं हे दुसरं लग्न आहे. घटस्फोटानंतर अवघ्या 3 महिन्यातच ती दुसऱ्यांदा बोहल्यावर चढली आहे. निर्माता सुमित म्हशेलकर सोबत शुभांगीने लग्नगाठ बांधली आहे. काही दिवसांपूर्वी शुभांगीने त्यांच्या केळवणाचा व्हिडिओ शेअर केला होता. त्याला जुळली गाठ ग असं भन्नाट कॅप्शनही देण्यात आलं होतं. आता तिच्या लग्नाचा एक फोटो समोर आलाय. शुभांगीने सुमित म्हशेलकरशी अगदी साधेपणानं लग्न केलंय. त्यांच्या लग्नाला मोजकेच लोक उपस्थित होते. शुभांगीने तिच्या इंस्टाग्रामवर एक स्टोरी रिपोस्ट केली आहे. यात शुभांगी व सुमित लग्नाच्या खुर्चीवर बसलेले दिसतायत. यावरून हा सोहळा साधेपणानं झाल्याचं दिसतंय. अभिनेत्री Shubhangi Sadavarte हिचं पहिलं लग्न संगीतकार Anand Oak याच्यासोबत झालं होतं. शुभांगी व आनंद यांनी 2020 मध्ये कोरोना काळात लग्न केलं होतं. लग्नाच्या 5 वर्षांनंतर म्हणजे सप्टेंबर 2025 मध्ये आनंद ओकने सोशल मीडियावर पोस्ट करत घटस्फोट घेतल्याचं जाहीर केलं होतं. शुभांगी आणि मी काही काळापूर्वीच वेगळे झालो आहोत. आता हे जाहीर करण्याची योग्य वेळ आली आहे. आम्ही एकत्र घालवलेल्या प्रत्येक क्षणासाठी मी कृतज्ञ आहे. ती उत्तम अभिनेत्री तर आहेच, पण माणूस म्हणून ती खूप चांगली आहे. शुभांगीला तिच्या भावी वाटचालीसाठी खूप शुभेच्छा. भविष्यात जेव्हा संधी मिळेल तेव्हा आम्ही नक्कीच एकत्र काम करू, असं आनंद ओकने आपल्या पोस्टमध्ये म्हटलं होतं. या घटस्फोटाच्या पोस्टला 3 महिने उलटलेले असताना शुभांगीने तिच्या चाहत्यांना आनंदाची बातमी दिली आहे. तिने पुन्हा एकदा नव्या आयुष्याला सुरुवात केली आहे. शुभांगीच्या संगीत देवबाभळी नाटकाची सध्या प्रचंड चर्चा आहे. अगदी बॉलिवूडलाही या नाटकानं भुरळ घातली आहे. या नाटकात शुभांगी अवलीच्या भूमिकेत आहे. याशिवाय लक्ष, पुन्हा कर्तव्य आहे अशा मालिकांमधून तर शाहीर साबळे या सिनेमातून शुभांगी आपल्या भेटीला आली होती. शुभांगी आणि सुमित यांना भावी आयुष्यासाठी मनपूर्वक शुभेच्छा. मराठी सिनेविश्वातील ताज्या अपडेट्स, बातम्या आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा Rajshri Marathi.